मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा तो कि पल में पिघल जाओगे. वाहू लागला सदा झोंबते हरे चांदणे मनाला.
वाहू लागला सदा असे झोंबते कसे चांदणे मनाचे माझे. थोडेसे चालू आहेत म्हणून त्याचे उसके दिन है तो वो जी रहा है, मस्त जी लेने दे उसको.
वाईट.
छान पार्टी करणार आहोत आम्ही, पाणीपुरी वगैरे. पाणीपुरीचा बेत होता, याला सरप्राईज ॲक्च्युली आज.
मला सकाळीच कळलंय.
असं कळलं होतं ओश. आणि मी खूप खाते, मी कॉम्पिटिशन पण लावू शकते, मी जिंकते ऑलमोस्ट.
सो आज आपण ते कॉम्पिटिशन. सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Punha kartavya Aahe या मालिकेच्या सेटवर आले मी आणि पहिले तर दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. बरं, काहीतरी बोलत होतास तू इंटरव्ह्यूच्या आधी,
काय काय? अच्छा, हिच्या सुरीली आवाजाबद्दल बोलत होतो मी.
<laughs> आवाज <laughs> आवाज बसलाय अगं, आवाज बसलाय थोडासा.
हो हो, छान गाते ती, गाऊन दाखव जरा.
आणि तो खूप काळजी घेतो माझ्या आवाजाची. असं बाकी जनरल. आणि थोडंसं ओरडतो कारण त्याचं म्हणणं असतं की मी थोडी काळजी घ्यावी आणि आवाज सिरियलचा जो माझा नॉर्मल आवाज आहे तो परत यावा.
पण आता जशी फरमाईश केली आहे हिरोने की हिरोईनने दोन लाईन गाणं गाऊन दाखवाव्याच, सो आज ते म्हणजे सुरुवात प्लीज.
तू वेडी आहेस का? माझा आवाज गाताच येत नाही.
उचल तरी.
आम्हाला गाणं ऐकायला नक्की आवडणार.
अगं माझा आवाज नॉर्मल जो आवाज आहे ना त्यातही मी
नाही तरी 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 yes, come on, 3, 2, 1 start. हे बघ, आता ऍक्सेप्ट केलंय की नाही तू हिरोईन आहेस आहे.
ह्या सिरियलची जे कॅरेक्टर प्ले करते ना वसुंधरा, ती मुळात चांगली सिंगर आहे आणि तिचा आवाज जी काढते ती दुसरीकडे आहे. सो माझा हा जो खरा आवाज आहे ना ज्याच्यात मी गाणार आहे तोही बिलकुल सुरात नाही आहे आणि हा तर कधीच येऊ शकत नाही आहे. अक्षय खूप चांगला गातो, तो अक्षयकडून एक
पहिलं तू, त्याच्यानंतर. 3, 2, 1 start, come on.
सांग गाणं तर सांग काही.
अगं एका तासाचा एपिसोड नाही आहे का, पटकन.
अरे मला नाही सुचत गाणं, मी गाते थोडी. <clears throat> काय गाऊ मी, काय गाऊ?
गाणं आता कुठलं गाणं सध्या मनात येतं?
मी बिलकुल चांगलं गात नाही, मी तर हे गाऊच शकत नाहीये, माझ्यात नाहीच आहे ते. प्लीज अक्षय कर,
बरं आकाश, सुरुवात तुझ्यापासून करूया.
ओके, काही फरमाईश आहे काही तुमची?
आज तिचा लुक एवढा छान आहे, तिच्या लुकबद्दल, तिचा what ever attire या मालिकेत आहे त्याबद्दल एक छानसं गाणं बघ.
कधीच नाही सुचू शकत त्याला. <laughs>
दिलबर मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा तो कि पल में पिघल जाओगे.
वाव, क्या बात आहे! वाव, त्याने खूपच सुंदर, खूप छान एनर्जीने गायलंय.
छान, खूपच छान. So nice, proud of him. किती गोड, म्हणजे खुश झाले. आज दिन बन गया. हा.
त्याच्यानंतर तुझा आवाज ऐकायला आवडणार.
अगं मला खरंच, मी काय गाऊ यार, तू सांग काहीतरी मला, सांग तर गाणं तर सांग. असं मला काही सुचत पण नाही, असं कॅमेरा समोर तर मला खरंच काही सुचत नाही.
तू कुठलं गाणं गुणगुणणार?
<clears throat>
तिचा म्हणजे लता मंगेशकर सारखा तिचा आवाज आहे, तर त्या आवाजात काहीतरी असं लताजींचं काहीतरी तू छान तुझ्या सुरीली आवाजात काहीतरी गाऊन दाखव ना प्लीज.
बरं, प्रेक्षकांना वाटत ते गाणं गाण्याचं मीच
गाण्याचा माझा खरंच, मी सगळ्यांना सॉरी म्हणते, गाण्याचा माझा खरंच काही संबंध नाही. मी उत्तम डान्स करते, पण आता आपण डान्सही नाही करू शकत आहोत. सो
करू शकतो, मी गातो, तू नाच.
का म्हणजे नेमका
मी सांगून ॲक्च्युली आज ठरवलंच आहे की त्या तो आज ठरवूनच आलाय, माहिती नाही काय झालं त्याला. सो तो ठरवूनच आलाय की माझी हो.
खेचायची आहे, पूर्णपणे खेचायची आहे. बरं सांग, नवीन मालिका आहे, कसं वाटतंय? मजा येते? रुळलाय दोघंही पूर्णपणे? म्हणजे त्याने तर खेचायला सुरुवात केली आहे, त्यामुळे तो रुळलाय. तुला जमतंय त्याची अशी टांग खेचणं वगैरे?
अगं खूप, फक्त आता जरा माझे दिवस थोडे असे चालू आहेत म्हणून त्याचे उसके दिन नाही तो वो जी रहा है मस्त, जी लेने दे उसको.
वाईट आहे.
पण येस, आम्ही एन्जॉय करतो ही प्रोसेस आणि आम्ही खुश आहोत. सिरियल खूप चांगली चालली आहे, त्याचा आनंद आहे.
येस, आणि आज आम्ही आमचं हाफ सेंचुरी कंप्लीट करतोय, so we are very happy and thank you तुम्हा सगळ्यांना जे हा शो बघतायत, तुम्हाला आवडतंय.
आणि
सो प्लीज असंच बघत राहा, आम्हाला ही तुम्हाला असंच एंटरटेन करायला खूप आवडेल.
क्या बात आहे! आज त्यामुळे चांगल्या दिवशी मिळालेली आहे.
येस,
खूप छान दिवशी आली आज, 50 एपिसोड पूर्ण होतात आमचे. सो आम्ही सगळे खूप खुश आहोत. आमच्या इकडे छान पार्टी करणार आहोत आम्ही, पाणीपुरी वगैरे, पाणीपुरीचा बेत होता, याला सरप्राईज ॲक्च्युली आज.
मला सकाळीच कळलंय.
सो असं कळलं होतं, ओ शेट.
हो.
वा,
सो आज आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ह्याला की पाणीपुरी आम्ही आज असं छान पाणीपुरीचा बेत करणार आहोत.
तुझी पाणीपुरी फेवरेट आहे.
हो, मला खूप आवडते. म्हणजे मी कुठेही गेलो तरी आवडतं मला. लग्नात कोणा
किती खाऊ शकतोस पाणीपुरी?
खाऊ शकतो, पण मी शक्यतो 10च्या वरती 15च्या वरती नाही खात.
आणि मी खूप खाते, मी कॉम्पिटिशन पण लावू शकते, मी जिंकते ऑलमोस्ट.
सो आज आपण ते कॉम्पिटिशन लावूया, बघूया कोण किती पाणीपुरी खाणार आहे. बाय the stall तुमचं किती वाजता लागणार आहे?
स्टॉलला थोडा वेळ आहे, मला वाटतं एखाद तासभर वगैरे जाईल.
सो तुला ती पाणीपुरी बनवणारे जे भैया असतात त्यांची एक वेगळी ट्रिक असते, त्यांचे एक वेगळे मुवमेंट असतात. तू ती कधी ऑब्झर्व केली आहे?
हो, फार सिम्पल असते. घरी पण मी तसंच बनवतो.
प्लीज दाखवशील प्रेक्षकांना कसं ते मुवमेंट करतात उभं राहून? प्लीज.
उभं राहून, मी बसून पण करू शकतो, काय प्रॉब्लेम नाहीये.
ती नाही, ते ते जेव्हा पाणीसाठी इकडे तिकडे मूव्ह करतात ना, म्हणजे जागच्या जागे.
माझे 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 भैया जागेवरती उभे राहूनच बनवतात. ते कुठे येते ते फिरत नाही, जवळजवळ असतात सगळ्या चटण्या, बुंदी आणि हे ते.
हो. हो, माझंही.
पण ते एक असतं ना त्यांचं एक हलना, ट्रेनमध्ये कसे हलतात माणसं तसं ते हलतात, राईट?
हो काय आयुष्य म्हणजे एवढं ऑब्झर्व
तू वेगळा तुझा पाणीपुरीवाला कुठे सांग, आम्ही जाऊ आणि बघू त्याचे मुवमेंट.
त्याच्याकडे बघ.
एक एक मुवमेंट असते प्रत्येक पाणीपुरीवाल्याचं एक वेगळी स्टाईल आहे, म्हणजे एक असतं ते एक मुवमेंट वेगळी करतात.
मला हां, प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते, पण आमचा शांत आहे बहुतेक.
माझा एक फेवरेट आहे, नेरूळला असतो तो, गप्पा खूप मारतो. So I know him for that.
हां.
म्हणजे मी खूप लहानपणापासून त्यांच्याकडे जातो, तर ते काही म्हणजे कुठलेही काही त्यांना कुठलाही टॉपिक चालतो आणि every time he has new conversation with me. So हां.
असं आमचा एक त्याला आम्ही पुचकावाला अंकल म्हणतो, कारण तो कोलकाताचा आहे. सो त्याच्याकडे एवढी मोठी अशी पाणीपुरी असते जी कधीच माझ्या तोंडात पूर्ण गेली नाही आहे. सो ती पाणीपुरी खायला मला मजा येते. म्हणजे अगदीच पाणीपुरीतलं काही स्पेसिफिक आठवण सांगायचं तर ते.
बरं, पाणीपुरी म्हटलं की आपण एक पर्टिक्युलर ठिकाणावरचीच खातो. जसं तू म्हणाला की मी नेरूळची पाणीपुरीवाला तो तुझा फिक्स आहे, तर या आपल्या वेस्टर्न साईडला कोणी आहे तुमचं असं फिक्स की बोरिवलीमध्ये किंवा ऑन the way आपण जेव्हा मढला येतो तेव्हा इकडची पाणीपुरी खातोच खातो?
मी तर आता अगदीच 5-6 महिने झाले मी नाही खाल्ले. जर मी खाते तर मी आज खाते आहे. सो काम चालू झाल्यापासून आणि त्याच्या आधीमध्ये मी नाही खाल्ले. सो आज मी खाणार आहे आणि मी खूप आनंद घेऊन मनसोक्त खाणार आहे. वजन वाढलं तरी चालेल.
नाही, माझं असं फिक्स काही नाही आहे. मी कुठेही कशी मी खातो, मला चालतं.
माझं थोडं स्पेसिफिक आहे त्या बाबतीत, की मी स्पेसिफिक ठिकाणची खाते. इथलं मला जास्त माहीत नाही, कारण हाही नवी मुंबईचा आणि मी पण नवी मुंबईची, त्यामुळे मलाही तिकडचं स्पेसिफिक माहिती आहे. इकडे कुठे जायचं असेल तर मग मी विचारते की कुठे छान मिळेल आणि मग मी तसं ठरवून विचार करून मग जाते.
सो आज खास तुमच्यासाठी पाणीपुरीचा बेत केला, तर I hope हिने पाणीपुरी खाल्ल्यावर हिचा आवाज नॉर्मल जसा पहिल्यासारखा आहे तसा होणार.
हो, I hope so.
Hope so. Thank you. Hope so. बघू.
बरं, आज जाता आता 50 सेंट म्हणजे 50 एपिसोड पूर्ण केलेले आहेत, प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. सो एक छानसं काय उखाणा घेणार काय, म्हणजे उखाणा अजूनपर्यंत प्रोसेस खूप मोठी आहे, अजून ती प्रोसेस मोठी आहे, पण एक छानसं दोघंही या पूर्ण प्रवासाच्या जर्नीला तुमच्या आत्तापर्यंत 50 त्याच्यासाठी गाणं छानसं.
अजून काहीच नाही, अजून तिथपर्यंत आलोच नाही. गाणं, बापरे किती गाणं बोलायला लावते ही.
चालू कर, मैं जॉईन करतो.
<clears throat>
मेरा एक हो गया गाना, हो गया ना, सिर्फ तू सुरुवात कर. हो हो, नहीं नहीं, आई हाँ कर.
हा, म्हणजे तो म्हणतो की सुरुवात कर.
किती स्टार्टिंग स्टार्टिंग से ले.
डोळ्यात घरटे जीवाचे बांधूया पुन्हा जरा, डोळ्यातुनी मायेचा वाहू लागला जरा, असे झोंबते कसे चांदणे मनाचे माझ्या.
ते जीवाचे बांधूया पुन्हा जरा, डोळ्यातून मायेचा वाहू लागला जरा, झोंबते हगरी चांदणे मनाला.
उडा.
या दोघांना टायटल ट्रॅक लक्षात नाहीये.
अरे खूप Difficult आहे, खूप
Can imagine?
नाही, डिफिकल्ट नाही, माझा आवाज बसला.
छान. आम्ही
आपण थांब ना, मी डिफेंड कर. माझा आवाज बसलाय आणि अक्षयला आणि मला आत्ता असं पटकन सुचत नाही. आमच्या डोक्यात फक्त डायलॉग्स आहेत.
कर्तव्य आहे पुन्हा जोडू नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
नव्या खुणा कर. गाईज, बाकी काही का असे ना, प्लीज 50 एपिसोड झालेले आहेत आणि आम्हाला खरंच खूप आनंद होतोय. प्लीज सिरियल आवडीने बघा, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय. आणि आम्ही खरंच सगळे खूप मेहनतीने काम करतोय आणि ही मेहनत तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमाने फळाला येणार आहे. Thank you so much, love you all.
100 भागाला गाणं पाठ पाहिजे प्लीज.
चालेल, येस, 100 भागाला एक गाणं पाठ आहे आमचं, जरा तू बघ ना आम्ही.
ती आधी चालेल बोलली, त्यामुळे तिने एक्सेप्ट केलं की गाणं पाठ नाहीये तिचं.
चालेल चालेल, गाणं पाठ करून आम्ही 100व्या एपिसोडला छान, तेव्हा तोपर्यंत माझाही आवाज छान होईल आणि मी थोडंसं काहीतरी शिकेन.
100 भाग थांबावं लागणार हिचा आवाज ठीक होणार. डायरेक्टर घाबरले.
डबिंग वाले को बोलाओ, डबिंग वाले को.
<laughs> नाही तर thank you, thank you.
Thank you so much. Thank you.